हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, काही दिवसांपूर्वी मी तुम्हाला म्हटलं होतं अक्षू गावी गेला आहे माझ्या आईकडे. तर आत्ताच दोन चार दिवस झालं तो परत आला आहे. तर अक्षूचे खूप नखरे असतात खाण्याच्या बाबतीत. या आधीच मी तुम्हाला सांगितलं. आरूचं कसं आहे, तो जे असेल ते खातो, जे आपल्या मोठ्यांसाठी बनवलं आहे ना ते पण तो खातो. पण अक्षूचे खूप नखरे असतात. आणि आता तर असं झालं ना, पुण्याहून आल्यापासून तो अगदी शेफारलाय एकदम. म्हणजे त्याला डिमांड असतात प्रत्येक वेळी डिमांड की तू हे कर ते कर. त्याची मामी तेवढा लाडच कड करत होती त्याचा. तर आज तो मला म्हटला की टरबुजाचं सरबत बनव मम्मी. पिंपरीला त्यांनी बंटी बरोबर गेलं असेल पिंपरीच्या मार्केटमध्ये पुण्याला, तर तिथं त्याने पिलं. तर त्याने सांगितलं असं असं बनव. मी म्हटलं चला बनवते. तर एका वाटीमध्ये मी सब्जा सीड्स ज्या असतात ना त्या भिजत ठेवल्या आहेत. तर या सीड्स या दिवसांमध्ये खूप उपयुक्त आहेत आपल्या शरीरासाठी. त्याने आपल्या शरीरातली उष्णता कमी होते आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे याचं सेवन गरजेचं आहे या दिवसांमध्ये करणं. तर इथे टोम घेतला आहे मी वॉटरमेलन म्हणजे टरबूज. आता या मुलांमुळे ना वॉटरमेलन म्हणायची सवय लागली त्यांना, लहानपणापासून शिकवता शिकवता ती मला पण सवय लागलेली आहे. तर असो, इथे छान असं कापून घेतलंय, तुम्ही पाहू शकता. याच्या बिया देखील आलेल्या आहेत एखाद दुसरी, आणि एकदम असे बारीक मी कापून घेतलं आहे. हे मी पहिल्या वेळेसच करते. आता उन्हाळ्यामुळे मी काय केलंय, घरामध्ये मँगो सिरप, रोज सिरप आणि स्ट्रॉबेरी सिरप, भरपूर असे सिरप जे आहेत ना ते मी आणून ठेवलेले आहेत. कारण उष्णता एवढी वाढली आहे, प्रचंड ऊन पडतंय आणि मुलं एकदम दुपारच्या वेळी कधी कधी घरी येतात ना, त्यामुळे मग घरात मी भरपूर सिरप आणून ठेवले आहेत. तर याच्यामध्ये आता मी आईस क्यूब आणि दूध ॲड केलं आहे आणि सोबतच एक पळी भरून एवढं मी याच्यामध्ये रोज सिरप घेतला आहे. तर पळी भरून घेतला आहे मी. हे आम्ही चौघं पिणार आहोत, तर आरामात होतं चौघांपुरतं हे एवढं मी घेतलं आहे. आता व्यवस्थित मिक्स केलं, रंग पाहू शकता किती सुंदर आलेला आहे आणि या पद्धतीनेच हे बनवलं जातं. तर मी भरपूर वर्षांपूर्वी, मला वाटतं तर तीन चार वर्षांपूर्वी एक रील पाहिली होती दिल्लीची, जी व्हायरल झाली होती मोहब्बत का शरबत म्हणून. तर त्यामध्ये मी हेच पाहिलं होतं. मग अक्षूला म्हटलं अरे हे तर ते मोहब्बत का शरबत आहे ना, तसंच दिसतंय काहीसं. तर म्हटलं हा अगं मम्मी, पिंपरीच्या मार्केटमध्ये ना संध्याकाळच्या वेळी खूप भेटतं. तर या दिवसांमध्ये रोजे चालू आहेत, सर्वांच्या माहितीच असेल सर्वांना की रमजान महिना चालू आहे, रोजे चालू आहे. तर रोजे सुटायच्या वेळी तिथे हे लोक असे बनवतात आणि भरपूर असं सेल होतं, हे विक्री होतं. तर तो म्हटला बनव, म्हणून बनवलं आणि त्याच्या निमित्ताने आमचंही पिणं झालं. तर पहिल्या वेळेसच मी हे बनवलं, पण काय खतरनाक झालं होतं, बापरे, सर्वांना आवडलं देखील आणि अतिशय थंडावा देणारा आहे. याच्यात टरबूज तर आहेच आणि सोबतच सब्जा सीड्स आणि मग काय याच्यावर सोने पे सुहागा असंच झालं हे. तर खूप मस्त झालं होतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आतापर्यंत जर कधीच ट्राय केलं नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करा. आणि हे सरबत असं आहे ना, या सरबत पिण्यासाठी तुम्हाला चम्मचची गरज पडेल, कारण हे खाता खाता पियायचं आहे किंवा पिता पिता खायचं आहे, असंच काहीसं आहे. तर चला, अक्षूची डिमांड तर पूर्ण झाली. तुम्ही पण तुमच्या मुलांच्या अशाच डिमांड पूर्ण करा आणि या उन्हाळ्यात असंच नवनवीन काहीतरी त्यांना बनवून द्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूयात अशा छानशा व्हिडिओ बरोबर. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का. एक सबस्क्राईब आणि एक लाईक यायलाच पाहिजे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टेक केअर अँड बाय.